नमस्कार विद्यार्थ्यांनो, रिअल नंबर मधील पुढील भाग रॅशनलाइज the denominator, छेदाचे परिमेयकरण करा. अगदी साधा सोपा भाग. काय दिलेला आहे? छेदाचे परिमेयकरण करा म्हणजे छेदातून करणी घालवायची आहे. फक्त छेदातून करणी घालवायची. मग छेदातून करणी घालवत असताना अंशस्थानी जर करणी आली तरी चालतं, फक्त काय छेदाचं परिमेयकरण करायचंय. तर आपल्याला एक माहिती आहे बा, दिसते करणी, करणी गुणुले करणी, करणी गुणुले करणी करणिस्थ संख्या, करणी गुणुले करणी करणिस्थ संख्या, बरोबर. त्याप्रमाणे आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, अगदी साधा सोपा भाग आहे, काहीही अवघड नाही. ही जी करणी आहे छेदातली त्याला फक्त काय करायचं बघा, हा ह्या असं म्हणतो मी गुणुले. आता हे जी करणी घालवायची म्हणजे काय करायचं, वर्गमुळात 13 आहे ना, ह्या वर्गमुळात 13 ने इथं गुणायचं, छेदालाही गुणायचं आणि अंशालाही गुणायचं, म्हणजे काही फरक, वर्गमुळात 13 आहे की वर्गमुळात 13 म्हणजे ही किंमत बदलत नाही, छेदालाही गुणायचं आणि अंशालाही गुणायचं. मग पहा छेदाचं काय होईल, करणी गुणुले करणी करणिस्थ संख्या, आणि वर काय होईल, 2 गुणुले वर्गमुळात 13, 2 वर्गमुळात 13 झालं, छेदातून करणी गेली. समजलं का पहा? असंच आणखीन एक करू आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके पहा, आता असंच करायचं, काही नाही. इथं सहगुणक नव्हता, इथं सहगुणक आहे, असू द्या, काही फरक पडत नाही. सांगितलेली क्रिया करा फक्त. 4 ला 4, 3 करणी 5. आता मला काय करायचं आहे, ही करणी घालवायची आहे. मग काय करणार आहे मी, फक्त जी करणी आहे, ओनली करणी, त्या करणीनं समीकरणाच्या दोन्ही बाजूला छेदाला गुणायचं, सॉरी उदाहरण अंशाला गुणायचं, छेदाला गुणायचं, अंशाला गुणायचं, म्हणजे काय झालं बघा. आता खाली काय राहतं नीट पहा, 3 आहे आपलं, आणि ह्या दोघाचा गुणाकार किती आला, करणी गुणुले करणी करणिस्थ संख्या, आणि वर काय लिहिलंय 4 वर्गमुळात 5, जसंच्या तसं, नो प्रॉब्लेम. पहा मग 4 वर्गमुळात 5 आणि 3 5 15. आपला महत्वाचा मुद्दा काय आहे? छेदाचे परिमेयकरण करणे, म्हणजे छेदातून करणी घालवायची आहे. छेदातून करणी घालवत असताना अंशस्थानी आली तरी चालते, काही फरक पडत नाही. इथं सुद्धा छेदातून करणी घालवलेली आहे. तर अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 2.3 मधील 9वा आकडा जो आहे तो तुम्ही व्यवस्थित सोडवायचा आहे आणि अशा पद्धतीने प्रॅक्टिस सेट 2.3 संपलेला आहे. धन्यवाद.